IT city Hinjawadi परिसरामध्ये जेव्हा व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्याने आपल्याच कंपनीतील कर्मचाऱ्यांना जिवंत जाळण्यासाठी mini tempo traveller bus Benjamin chemical आणि कापडी चिंध्याच्या साहाय्याने पेटवली, त्यावेळी सकाळी 7:45 वाजता दरम्यानची वेळ असल्याने रस्त्यावर वर्दळ अतिशय कमी होती. मात्र ही वाहन चालकाने केलेली घातपात घटना काही जणांनी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिली आहे. तसेच टेम्पो ट्रॅव्हलर बसमध्ये अडकलेल्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न देखील केले आहेत. हिंजवडीतील काकडे दाम्पत्य त्यापैकी एक आहे. श्रीकांत काकडे आणि त्यांची पत्नी संध्या काकडे नेहमीप्रमाणे सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना त्यांनी ही दुर्घटना प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहून बसमध्ये लागलेल्या आगीत अडकलेल्या कर्मचाऱ्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न देखील केला आहे. वाहन चालक जनार्दन हंबर्डीकर यांनी हा घातपात कसा घडवून आणला आणि त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या काकडे दाम्पत्यांनी काही जणांच्या मदतीने कशा प्रकारे बचाव कार्य करण्याचा प्रयत्न केलाय ते पाहूयात.
आम्ही सकाळी नेहमीप्रमाणे चालण्यासाठी आलो होतो. सकाळी 7:45च्या दरम्यान आम्ही इथं आलो चालण्यासाठी. तर 7 वाजून 53 मिनिटांनी आम्हाला ती घटना दिसली. तिथे त्या ठिकाणी एक पेटती बस आमच्या दिशेने येत आहे, ही घटना आम्हाला दिसली. त्या पेटत्या बसमधनं 3 ते 4 लोकांनी पहिल्यांदा तिथनं उड्या मारल्या चालू गाडीमधनं. ती गाडी परत पुन्हा सरळ धडकत धडकत, डिवायडरला धडकत, झाडाला धडकत ती पुढं आली. त्याच्यानंतर आम्हाला समजलं की त्या गाडीमध्ये ड्रायव्हर नाही आहे. ती गाडी धडकत धडकत इकडे तिकडे धडकतीये. नंतर मग आमच्या समोरच अगदी काही अंतरावरती आणखी एका व्यक्तीने त्या बसमधनं उडी मारली, चालू बसमधनं. तर मग त्या व्यक्तीला आम्ही साईडला घेऊन थोडंसं पुढं आलो, तर पुढं येऊन एका झाडाला ती बस आदळली आणि त्या झाडाला बस आदळल्या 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 आणखी एक व्यक्ती त्या बसमधनं डाव्या बाजूने खाली पडले. त्या बाजू त्यांना उचलून सर्वांनी आम्ही बाजूला घेतलं आणि त्या गाडीच्या दगडी आणि ब्लॉकच्या सहाय्याने त्या गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून जे आतमध्ये लोक अडकलेली आहेत ते बाहेर निघावी. तसेच या ठिकाणी डॅसॉल्ट इंडिया कंपनी आहे आणि एक शेजारी एक आणखी एक कंपनी, ह्या कंपनीतले काही सिक्युरिटी गार्ड्स तसेच एम्प्लॉई लोक ह्या मदतीला आम्हाला धावून आले की बाबा यांचा जीव वाचवण्यासाठी आपण मदत होईल. परत पलीकडच्या बाजूने एक कॉर्पोरेशनची PCMT बस चालली होती. त्या बसचे ड्रायव्हर आणि कंडक्टर त्यांनी आग विझवण्याचं उपकरण आमच्याकडे देऊन त्या आग विझवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. तसेच मग ह्या कंपनीतल्या पण कर्मचाऱ्यांनी फायर आग विझवण्याचे उपकरणं घेऊन तसेच पाण्याचे पाईप लावून आग विझवण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वी मी आपल्या हिंजवडी अग्निशामक दलाला मी याची माहिती दिली होती की अशी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्यांनी लोकेशन वगैरे आमचं विचारून या ठिकाणी एक काही क्षणातच गाडी ॲम्ब्युलन्स, हे अग्निशामकची गाडी इथं या ठिकाणी आली.
परंतु तोपर्यंत आग खूप मोठ्या प्रमाणात लागली असल्यामुळे त्या आतमध्ये जे अडकले होते लोक, त्यांचा जीव वाचवण्यात सर्व लोक आम्ही अपयशस्वी ठरलो. त्या लोकांना वाचवण्यात आम्हाला यश आले नाही. परंतु जे लोक जखमी अवस्थेत होते, ज्यांना भाजलेलं होतं, त्या लोकांना वाचवणे पण खूप गरजेचं होतं. म्हणून आपल्या हिंजवडीमध्ये रुबी हॉल क्लिनिक आहे, त्या ठिकाणी एक मनोज काकडे म्हणून एक सिक्युरिटीचे इन्चार्ज आहेत, त्यांना माहिती कळवली आणि त्यांना सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे. त्यांनी कुठल्याही गोष्टींचं रेकॉर्ड न हे करत बसता किंवा गाडी कुठं देतो हे विचारपूस न करता त्वरित आम्हाला गाडी दिली. त्या ॲम्ब्युलन्सच्या सहारे जी जखमी लोक होती त्या लोकांना आम्ही घेऊन हॉस्पिटलला पोहोचवलं. त्यांना वेळेत उपचार झाले आणि त्याच्यानंतर ह्या त्या लोक जे पोलीस वगैरे आले, पोलिसांनी येऊन मग बाकीच्या गोष्टींचा पंचनामा केला. आणि म्हणजे ही घटना घडली त्यावेळेस लोकांनी सर्वांनी एकमेकांना फोन करून पोलीस वगैरे, त्यावेळेस देखील पोलीस आले होते की नाही का ह्या घटनेचा पंचनामा करण्यासाठी कुठं घटना घडली, पोलीस वगैरे सर्व प्रशासन आले. त्याच्यानंतर त्यांना जे लोक जे आतमध्ये जळाले होते त्या लोकांना मग ॲम्ब्युलन्समध्ये ज्या त्यांच्या बॉड्या होत्या त्या घेऊन लोकांनी त्यांना हे केलं.
मला गेले 3 दिवस झाले ही घटना घडली आहे. इतकी भीती वाटली, डोळ्यासमोरची ही घटना जात नाहीये. आज त्या गाडीत बघितले 4-5 जण होते, त्या गाडीला भरपूर आग लागलेली होती. इतकी म्हणजे मी पण घाबरले होते, पण माझे मिस्टर एवढ्या मदतीसाठी धावत होते, इकडं तिकडं पळत होते, हे करा तुम्ही ते करा. मग मी न घाबरता त्यांना म्हटलं की आपण एक काम करू, फायर ब्रिगेडच्या गाडीला फोन करा तुम्ही, ती गाडी येईन, त्यांनी मदत तरी होईन, बस नाही का पेटलेली आहे ते विझवण्यासाठी. आणि इथले कर्मचारी तर होतेच, त्यांनी पण ते पाईप वगैरे लावण्याचं काम केलं. काम केल्यानंतर नाही का पाईप वगैरे लावले त्यांनी, पण ती इतकी आग वाढत चालली होती की ती कमीच होत नव्हती. त्यानंतर मग ह्यांनी ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन वगैरे केला, ॲम्ब्युलन्सवाले आले. नंतर ते जखमी झालेले होते, त्यांनी इथल्या लोकांनी मग त्यांना उचलण्याचा प्रयत्न करून गाडीमध्ये टाकून दवाखान्यात घेऊन गेले. पण मी बघितलेला आहे हा व्हिडिओ, इतकी भीती वाटत होती मला आणि अजून पण माझ्या डोळ्यासमोरून हे जात नाहीये. सर, मला घाबरल्यागत होतंय.